नमस्कार. आज मी तुम्हाला नाश्त्याचा एक साधा, सोपा आणि चविष्ट एकदम सुंदर असा पदार्थ दाखवणार आहे. तर मी त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. हा ओवा घेतलेला आहे, हा बघा. हे मी दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे चवीपुरती मीठ घेतलेलं आहे आणि हा खायचा सोडा घेतलेला आहे थोडासा. आणि त्याच्यात टाकायला हे गरम उकळत तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. ह्याचे मी मोहन टाकणार आहे त्या पिठामध्ये. तर चला तुम्हाला दाखवते मी कसं बनवणार ते. त्याच्यामध्ये काय काय टाकणार ते पण दाखवते कसं ते. तर हे मीठ टाकते मी त्याच्यामध्ये, चवीनुसार आपण टाकायचं आहे. त्याच्यानंतर हा खायचा सोडा घेतले तो टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हा ओवा घेतलेला आहे, हा ओवा टाकते त्याच्यामध्ये. हा बघा, ही थोडीशी मिरची पावडर <coughs> मिरची पावडर घेतलेली आहे ती पण टाकते. आणि हे दही टाकते. आणि याच्यामध्ये आता मी हे तेल गरम केलेलं आहे, एकदम कडकडीत तेल गरम केलेलं आहे, ते पण टाकते. ह्याच्यातच आपल्याला हे तळायचं पण आहे तिला बनवल्यानंतर तुम्हाला ते पण दाखवणार आहे, म्हणून कढई मी तशीच ठेवते. तर हे मी पीठ, हे जे पीठ आहे हे मी मळून घेणार आहे. हां, त्या त्याच्यामध्ये तुम्ही तीळ टाकले तरी चालतील, तीळ पण टाक चांगले ह्याच्यात टाकले तरी, माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी नाही टाकणार, पण तीळ पण ह्याच्यात चालतील. तीळ पण घ्या, त्याने पण चांगलं होईल. आणि आपण जसं चपातीचं मळतो पीठ तसं चपातीसारखं मळून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केलेलं आहे मी सगळं, बघा दही वगैरे टाकलेलं ते सगळं मिक्स केलेलं आहे. आता मी पाणी टाकते. थोडा थोडा पाणी टाकून मळून घ्यायचं आहे.
एकदम पातळ पण नाही घ्यायचं, एकदम घट्ट पण नाही, असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही हा बनवल्यानंतर चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा आपण जे वरण बनवतो त्या वरणाबरोबर पण खाऊ शकता. जे तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही खाल्ला तरी चालेल. तडका डाळ आपण बनवतो ना, तडका डाळ, तर तडका डाळीबरोबर पण खाऊ शकता. बघू शकता कसं मस्तपैकी. मैत्रिणींनो, मराठी माणसाला पुढे जायचं असेल तर सपोर्ट करा. त्यांचे जे काही रेसिपी असतात, ज्या काही साध्या सोप्या आणि चांगल्या चविष्ट, त्या तुम्ही बघत जा आणि त्यांना सपोर्ट करा. मराठी माणूस पुढे जात असेल, बाई असो किंवा पुरुष असो, कोणी पण असू दे, तर पुढे जात असेल तर सपोर्ट करा त्यांना. आपल्या मराठी माणसांना आपणच सपोर्ट करायला पाहिजे. तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर साय लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या माझ्या रेसिपी आवडत असेल तर शेअर करा, सपोर्ट करा मला. मराठी माणसांना आपल्या आपल्या माणसांना आपणच सपोर्ट करायला पाहिजे. जसं आपण दुसऱ्यांना करतो तसंच सगळ्यांना करायला पाहिजे. तर माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपी असतात आपल्या घरगुती सामानामध्ये बनणाऱ्या, तर मला सपोर्ट करा मैत्रिणींनो. आणि आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, हे मी पीठ असं बांधून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. त्याला असं हे पीठ मी आता मळून घेतलेलं आहे बघा. आणि हे मी आता गॅस पेटून तेल पण तापत ठेवते तळण्यासाठी थोडंसं. आणि ह्याचे मी आता गोळे करते, तुम्हाला दाखवते मी. थोडे जर मोठेच गोळे घ्यायचे आणि लाटणीने त्याची लाटण करायचं आहे आपल्याला. हे बघा, तर हे लाटायचं आहे आपल्याला.
ह्याला मी तेल लावते थोडंसं असं लाटते आणि सारखा एकदम सुंदर आहे. हे बघा, तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. आपले साधे आणि सोपे असे ग्रे पदार्थ असतात, त्याला सपोर्ट करा. हे बघा, अशी आता लुळी वळून घेते त्याची मी, घट्ट अशी लुळी वळून घ्यायची. हे बघा, अशी अशी ही प्रेस करायची इकडे अशी. हे बघा, पूर्ण अशी प्रेस करायची ती, अशी प्रेस करून ठेवायची. आता ही मी बाजूला ठेवते, दुसरी पण तशीच करते. हे बघा, दुसरी पण केलेली आहे, त्याला पण मी तेल लावलेलं आहे हे असं. हे बघा, ही पहिली अशी करून ठेवलेली आहे लोळी, हे बघा. आणि आता ही दुसरी आहे, ही पण अशीच रोल करायचा त्याचा. ह्याला तेल लावून घेतले, असा रोल करायचा, बारीक घट्ट असा रोल करायचा, सगळ्या बाजूने प्रेस करून असा सारखा रोल करून घ्यायचा. हे बघा, असा असा. आणि मग हा असा इकडे असा प्रेस करायचा. इथे नाही केला प्रेस तरी चालेल, पण असा मी ओपनच ठेवलेला आहे. असा तुम्ही केला तरी चालेल असा, पण मी ओपनच ठेवलेला आहे. हे बघा असा. आणि हे इथे असं प्रेस करून घ्यायचं. दोन झाले, आता ही तिसरी मी बनवते लुळी तशीच. आणि मग पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला दाखवते. ह्या बघा, अशा मी ह्या तीन लुळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या उकडवून घेणार आहे. हे बघा, ह्या तीन लुळ्या घेतलेल्या आहेत, असे राव गोल राऊंड केलेले आहेत. त्या आता मी ह्या उकडवते, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. मी उकडीच्या भांड्यामध्ये पाणी उकडत ठेवलेलं आहे, त्याच्यावरती हे त्याचं झाकण ठेवते आणि त्याच्यामध्ये ह्या लुळ्या आहेत, ह्या मी उकडत ठेवते. बघा, दहा ते पंधरा मिनटं, बारा मिनटं तरी कमीत कमी उकडवून घ्यायचे आहेत. त्या मी आता उकड उकडण्यासाठी ठेवते आणि त्याच्यावर झाकण ठेवते. बघा, हे उकडत ठेवलेले आहेत. ह्या दहा ते बारा मिनटं उकडून घ्यायचे आहेत. तर मी ह्या उकडून घेते. बोल हे बघा, आता मी हे उकडून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. थंड झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
हे बघा, असं तुम्हाला मी आता कापून दाखवते. हे साईडचं असं काढून ठेवते, साईडचं हे काढून ठेवायचं आहे असं बाजूला, ते पण तळून घ्यायचं आहे, पण मी बाजूला बाजूला करते ते. छान असं खायला पण सुंदर, हे नाश्त्याला पण चांगलं, कधी पण तुम्ही खाऊ शकतो. हे बघा, असे हे मी कापून घेतलेले आहेत. आता पुढची प्रो प्रोसेस काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी तेल गरम करत ठेवते आता गॅस लावून, हे बघा. आणि आता हे जे बनवलेले आहेत भाकरवडीसारखे तुकडे, हे मी त्याच्यामध्ये तेलामध्ये मी फ्राय करणार आहे, आता तळून घेणार आहे. तेल तापलेलं आहे, चला तर आता आपण हे एक एक सोडूया त्या तेलात. हे बघा, तेल मस्त ताप तापवलेलं आहे. तर आता हे मी तळून घेते, खमंग असं हे तळून घ्यायचं आहे. पूर्ण लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, चांगले असे खरपूस तळून घ्यायचे आहे ते.
बाबा तयार झाले बा, खाऊन बघा. प्रॉब्लेम आला.
हे बघा, सुंदर असे हे ती खरपूस तळलेले आहेत.
आता हे प्लेटमध्ये काढते. बघा कसे सुंदर असे मी हे सगळे तळून घेणार आहे. हे बघा, हे सगळे राहिलेले तळून घेते, एक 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 सोडून असं. हे बघा किती छान असे मी खरपूस तळून घेतलेले आहेत. हे रोल गव्हाच्या पिठाचे रोल आहेत. ह्याच्यात कुठलाही काय मैदा वगैरे वापरलेला नाही आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकता किंवा कुठे प्रवासात जात असाल तर प्रवासातसुद्धा खाऊ शकतात. ही दही, शेजवान चटणी, केचप, टोमॅटो सॉस किंवा आपण जी ही चटणी बनवतो हिरवी चटणी वगैरे किंवा अशी पातळशी अशी रस्सा भाजी असेल त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकतात. कशाही बरोबर हे तुम्हाला खायला मस्त आहे, एकदम सुंदर आणि खमंग. बघा ह्याला तेलसुद्धा नाही राहिलेलं आहे. बघा सगळं तेल निघून गेलेलं आहे आणि एकदम खरपूस फ्राय झालेली आहे. बघा हे बघा झालेले आहेत माझे हे गव्हाच्या पिठाचे रोल, भाकरवडी टाईप, किती सुंदर. मैत्रिणीनो नक्की मला सांगा. एकदम खरपूस झालेले आहेत, एकदम खरपूस. बघा एकदम खरपूस, एक बघा किती खरपूस आहे, एकदम सुंदर. तर हे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकतो, ताकाबरोबरसुद्धा खाऊ शकतात किंवा हिरवी आपण घरगुती चटणी बनवतो, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण टाकून नारळ वगैरे त्याच्याबरोबर पण खाऊ शकता, टोमॅटो केचपबरोबर पण खाऊ शकता, शेजवान चटणीबरोबर पण खाऊ शकता. इवन आपण तडका डाळ बनवतो, तडका डाळ त्याच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. इतके सुंदर आणि खूप खमंग आणि चविष्ट लागतात. तुम्ही नक्की मैत्रिणीने एकदा करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणीनो, मराठी माणसाला पुढे जाऊ दे, मराठी माणसाला सपोर्ट करा. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथे संपवते. चला बाय, धन्यवाद.